नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाला प्रेक्षकांचे भरभरून प्रेम मिळाले. काही दिवसांपूर्वीच या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. तरी यातील कलाकारांनी स्वतःचे एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. यातील अभिनेता कुशल बद्रिके या शो नंतर सोनी टीव्हीवरील मॅडनेस मचाएंगे या हिंदी शो मधून प्रेक्षकांच्या भेटीला येत होता. मात्र आता हा शो देखील प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. त्यापूर्वी त्याने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. कुशल बद्रिकेने मॅडनेस मचाएंगे मधील प्रवासाचा अनुभव सांगितला आहे. त्याने लिहिले की, हिंदी म्हणजे आयुष्यात आलेली सगळ्यात मोठी संधी असं काही मला वाटत नाही. म्हटलं एकदा प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे, म्हणून मी हिंदी टीव्ही शो मध्ये पदार्पण केले. दरम्यान मॅडनेस मचाएंगे हा शो मार्च दोन हजार चोवीस पासून सुरू झाला. या शोद्वारे कुशल बद्रिके यांना मोठी प्रसिद्धी देखील मिळाली. प्रेक्षकांकडून दिलासादायक प्रतिसाद मिळत नसल्यामुळे निर्मात्यांनी बंद करण्याचा निर्णय घेतला. कुशलच्या कामाबद्दल बोलायचे झाले तर त्याने जत्रा, पांडू हवालदार, बाप माणूस यासारख्या अनेक चित्रपटांत काम केले आहे. तर मित्रांनो, आपल्यांना कुशल बद्रिके हे मॅडनेस मचाएंगे या शो मध्ये कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अभिनेते कुशल बद्रिके हे कोणा कोणाला आवडतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.